मोस्टली जर कुत्र्यांची समजा जनावरांची अशी जखम असते ती त्यांच्या चाटण्यानं दुरुस्त होऊन जाते.
चाटते.
जर आता कदाचित तुम्हाला कदाचित माहीत असेल, तुम्ही एखाद्या ऑब्झर्व केलं असेल तर तुम्ही बघा, कुत्रे म्हणा मांजर म्हणा आपली जखम ते स्वतः चाटते. त्यांचे जीभ असतात ते हे असतात, त्याला काय बरं एक अँटीबायोटिक सारखे काम करतात. त्यांची जीभ, त्याच्यावर जे बारीक डॉट डॉट असतात त्यांच्या जिभेवर, त्यांच्या जिभेमध्ये एवढी ताकद आहे की ते अँटीबायोटिकचं काम करतात. म्हणून त्या हिशोबानं ते नेहमीच त्यांची जखम स्वतः चाटायचे प्रयत्न करतात, त्यामुळेच त्यांची जखम बसतात. जसं रानडुक्कर झालं, कोणता दुसरा वन्य प्राणी झाला, ते आपल्या पाण्यात जाऊन बसतात, गाऱ्यात जाऊन बसतात, ते त्यांचं अँटीबायोटिक झालं. यांचं अँटीबायोटिक त्यांची स्वतःची जीभ आहे, जे त्यांच्यावर थोडं ऑटोमॅटिक काम करतात अँटीबायोटिकचं.
त्यामध्ये थोडा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब तर करत जा. थोडीशी घंटी वाजवून द्यायची, टुंग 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 करा, सबस्क्राईब करा, लाईक बी करा थोडंसं.
आमच्या बजाले जखम झाली आहे, तर याले लागला आहे थोडंसं, काय लागलं काय माहीत, बट याले जखम झाली आहे, तर त्याच्यावर आम्ही आता उपाय करणार आहे. ठीक आहे, तोरी थोडंसं त्याला तोरी पोळ्या वगैरे देतो, तोरी तो खाते. त्यासाठी आपण उपायासाठी एक आपला माझ्यासाठी एक साडेसातचा ग्लोज आणला आहे आपण, साडेसात नंबरचा जो माझ्या हाताला लागते, कारण मी ॲक्च्युअली मेडिकल फील्डमध्ये काम करतो, मला माहिती आहे. त्यासाठी एक आपण एन एस आणली, जे आपली जखम आहे ती थोडं वॉश करायसाठी. त्यानंतर बेटाडिन आपण आणत होतो, पण त्या अरे साला मी प्रोव्हिडन आयडीनच आणलं, ठीक आहे, काही हरकत नाही, याला प्रोव्हिडन आयडीन बेटाडिन वगैरे काही हरकत नाही, ते पण लावू शकतो आपण जखमीवर. त्यानंतर बँडेज रोल, अशा प्रकारचे आपण तीन चार आयटम आणले आहे. त्यानंतर कॉटनसुद्धा आपण आणलेला आहे. तू पहिले पुई खाय, मग मी तुला जखम करून देतो, बरोबर. तर ह्या हिशोबानं आता आपण त्याचं सगळं आणलेलं आहे आणि आता आपण ते क्लीन वगैरे व्यवस्थित करून करणार आहे, पण त्याच्या अगोदर आपल्याला त्याचं तोंड बांधावं लागेल. हे नाही, हे बघ पुरं सील पॅक आहे. आता याला फक्त आपल्याकडे फोडाचा विषय आहे, तर आपण कोणतरी फोडू.
तार तार आहे.
पॉज कर. आपण याला एक छिद्र पाडून घेतला आहे. त्याच्या अगोदर आपण एक काम करू, पहिले आपण हे जखम क्लीन करू पाण्यानं. थांब रे, जखम दाखवतो. हा थांब रे, तो चावत नाही, तो टेन्शन नको घेऊ. हा जखम क्लीन झाल्यावर आपण त्याला कॉटननं क्लीन करायची, पाणी ओढून घ्यायचं थोडं. जखम येण्यास नाही यासाठी धुतली का ते एकदम स्टराईल असते. हालाकी आपण साधं पाणी पण घेऊ शकलो असतो, पण कधी कधी बोर आमच्या शेतामध्ये बोरवेल असल्यामुळं बोरवेलच्या पाण्यामध्ये क्षार जास्त असतं, त्यामुळं क्षारनं ते इन्फेक्शन आणखी वाढायचे चान्सेस जास्त असतं, म्हणून एन एस घेतली. एन एसची किंमत फक्त सात ते दहा रुपये जास्तीत जास्त राहतात, जास्त काही त्याचा मॅटर नाही आहे. आणि याच्यावर काही फारसं असं हे नाही आहे, रॉकेट सायन्स नाही आहे. बेटाडिन घ्यायचं, बेटाडिन यामध्ये ऑइलमेंट असं टाकून द्यायचं, ऑइलमेंट हे सगळ्या जखमीवर पसरून द्यायचं. जर आज बेटाडिन दोन दिवसात कवर नाही वाटलं तर याच्यावर एक दुसरा ऑइलमेंट मिळतं, मी तो लावील, त्यात आपण व्हिडिओ तुम्हाला शेअर करीन. सध्या तरी आपण बेटाडिन हे असं एक आहे की जे जखमीचं इन्फेक्शन वगैरे असतील, काही जर्म्स वगैरे असतील ते नाश करतात आणि जखम भरण्यास मदत करते. हे सध्या तरी बेटाडिनचं असं काम असतं. रोल आहे हा, बांधून बघू, यांना ठेवली तर फार चांगलं, नाही ठेवली तर त्याची मर्जी. थांब रे, आपलं काम आहे मुक्या जनावरांचे प्राणी ते आपल्या भरोश्यावर असतात, आपण त्यांच्या भरोश्यावर असतो. तर आपलं काम आहे त्यांची रक्षा करणं, त्यांची सोय करणं, ते आपलं काम आहे. खालून त्यांना लक्षात ठेवायचं, त्याचे काही पाणी आले पाहिजे, हे होऊन जाईल, बंद होऊन जाईल गोष्ट.
हा जो रोल आहे हा पाच ते दहा रुपयाचा रोल येते, त्या हिशोबाने आपण काही हरकत नाही. एक दोन रोल लागले, एका दिवशी एक रोल लागतं, कारण त्यांचं पूर्ण बॉडीला घ्यावं लागतं, नाही तर ते काय करतात ते ठेवत नाही, प्रॉब्लेम तो आहे. बघू आता आपण काय करतो. ठेवणार नाही याची फुल गॅरंटी आहे आपल्याला, पण ठेवलं तरी त्याच्या भविष्यासाठी थोडं व्यवस्थित होऊन जाईल.
पण ठेवलं ना
आम्ही सोबत गलती अशी की कैची नाही आणली, नाही तर कैची आणल्यावर एकदम ते हे व्यवस्थित कापून त्याची ज्या गाठ पडत असते. ट्रीटमेंट ट्रीटमेंट सारखं झालं पाहिजे, विनाकारण पालटपणा करून अर्थ नाही आहे.
इथं झालेलं आहे.
नाही झालं बी नाही, होणार बी नाही, त्याच्यात ते वांधा नाही, कारण तेवढा आपल्या मेडिकल एक्सपिरियन्स आहे.
बावीस तेवीस माणसं होती, तर टेन्शन नाही आहे. वा
अशा पद्धतीने आपण त्यांना गाठ पडून ते ठेवून देऊ शकतो. त्याचं थोडं पाच एक मिनिटं तोंड बांधून राहू द्यायचं आपण आहे तोपर्यंत पाच दहा मिनिटं, जेणेकरून काय होईल का त्यांचं जे हे आहे तो लवकर जखम चाटणार नाही, बाकी काही नाही. अशा प्रकारे आपलं इथं ट्रीटमेंट झालेलं आहे. ग्लोव्ह अशा प्रकारे काढून आपण आतमधून हात लावू शकतो, पण बाहेरून त्याला स्किनला हात लावायची नाही. हे इथं संपलेलं आहे. त्यानंतर सगळी विल्हेवाट व्यवस्थित लागली पाहिजे. आणि हे आपल्या जनावरांनी, आपल्या लहान लेकरं असतो घरात कुठेही कोणी असो, त्यांच्या हाती लागलं नाही पाहिजे. तो बघा कसा करत आहे सोडायसाठी, कारण त्याला ते बेटाडीन थोडं हे वाटत असेल, गुदगुद आपण ज्याला मराठीत म्हणतो गुदगुद गुदगुद करणे, त्या पद्धतीनं होत आहे त्याला, म्हणून तो सोडायचा प्रयत्न करत आहे.
दुकान
हालाकी पाच मिनिटं तरी सुटणार का नाही सुटणार त्याच्या डिपेंड करते, पण सोडलं भडव्यानं तो अधिक कुठं ना कुठं जाईन ते सोडाले.
खाजत आहे.
हे मजा का होय एक आला मांसपेशी सोडाले, पण मी विचार करू आलो सोडा का नाही सोडा, कारण पाच मिनिटं तरी निदान ते निदान ते पाच मिनिटं तरी ते व्यवस्थित राहिलं पाहिजे, तेव्हाशिवाय जमणार नाही ते.
सोडून द्या, नाही तर तो सोडणार आहे.
नाही तर काय ते पूर्ण आपण एवढी मेहनत घेतली, एवढी मेहनत केली, ती वाया जायचे चान्सेस जास्त असते. हंड्रेड पर्सेंट आहे ते, आपली मेहनत वाया जाण्याची हंड्रेड पर्सेंट चान्सेस असतात ते. कारण बेटाडीन जर त्यांचं हाटलं तर काही अर्थच नाही राहिला. मोस्टली जर कुत्र्यांची समजा जनावरांची जशी जखम असते ती त्यांच्या चाटण्यानं दुरुस्त होऊन जाते.
चाटते.
जर आता कदाचित तुम्हाला कदाचित माहीत असेल, तुम्ही एखाद्या ऑब्झर्व केलं असेल तर तुम्ही बघा, कुत्री म्हणा मांजर म्हणा आपली जखम ते स्वतः चाटते. त्यांचे जीभ असतात ते हे असतात, त्याला काय बरं एक अँटीबायोटिक सारखे काम करतात त्यांची जीभ, त्याच्यावर जे बारीक डॉट डॉट असतात त्यांच्या जिभेवर, त्यांच्या जिभेमध्ये एवढी ताकद आहे की ते अँटीबायोटिकचं काम करतात. म्हणून त्या हिशोबानं ते नेहमीच त्यांची जखम स्वतः चाटायचे प्रयत्न करतात, त्यामुळे त्यांची जखम बसतात. जसं रानडुक्कर झालं, कोणता दुसरा वन्य प्राणी झाला, ते आपल्या पाण्यात जाऊन बसतात, गाऱ्यात जाऊन बसतात, ते त्यांचं अँटीबायोटिक झालं. यांचं अँटीबायोटिक त्यांची स्वतःची जीभ आहे, जे त्यांच्यावर थोडं अँटीबायोटिक काम करतात अँटीबायोटिकचं. तर आपण सध्या आता हे तर भांडवल आपण इथं ठेवून देऊ कुठं ना कुठं, बाकी पाहू आता काय करायचं इथं. त्याला आता सोडून दिला, झाले पाच दहा मिनिट झाले. तर आता तो भाकर वगैरे खाईन थोडा बहुत थोडा वेळानं, तो त्याचं पोट भरलंच आहे, काही हरकत नाही आहे. आमचं काम झालं, चला आम्ही जातो थोडा वेळ, मग बघू दुपारून काय ते उद्या संध्याकाळी, आज संध्याकाळी वगैरे येऊन जखमीत काही फरक वाटला तर ठीक, नाही तर मग जसं मग अशी म्हटलं होतं का तुम्हाला दुसरं ऑइलमेंट दाखवतो, मग त्या ऑइलमेंट दुसरा लावावा लागेल जेणेकरून त्यांना चांगला असर झाला पाहिजे. चला तर कसं वाटलं आजचा आपला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा.
चलो.
त्यामध्ये थोडा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब तर करत जा. थोडीशी घंटी वाजवून द्यायची, टुंग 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 करा. सबस्क्राईब करा, लाईक बी करा थोडंसं.